देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नांदेडच्या नायगाव येथे स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले आणि स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांच्यासोबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले, आमदार अमित देशमुख, आमदार मोहन हंबर्डे, माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर, ईश्वरराव भोसीकर, दिलीपराव बेटमोगरेकर तसेच जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. चव्हाण परिवारातील रवींद्र पाटील चव्हाण व कुटुंबातील सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. चव्हाण कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून आम्ही आपल्या दुःखात सहभागी आहोत. काँग्रेस पार्टी सदैव चव्हाण कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभी राहील, असे राहुल गांधी यांनी चव्हाण कुटुंबियांचे सांत्वन करताना सांगितले. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, Shivshahi News, नायगाव.
आणि दुःखामध्ये आपण आपल्या सहकाऱ्याच्या बरोबर असलं पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांच्या बरोबर असलं पाहिजे, या भावनेतनं ते इथं आले.
एखाद्या पक्षाचे असे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राहुल गांधींसारखं व्यक्तिमत्व कार्यकर्त्यांच्या घरी येतं सांत्वनासाठी, हा सर्व कार्यकर्त्यांना काँग्रेसच्या काय संदेश याच्यातून मिळू शकतो?
कमलाकर और पकड़.
म्हणजे उर्मी देणारा हा दौरा म्हणा.
अरे क्या हलते रहता है रे.
अगदीच उर्मी देणारा, कारण जेव्हा कार्यकर्ता हा कौटुंबिक आघात जेव्हा त्या कार्यकर्त्याच्या वर होतो, तेव्हा आपला नेता आणि आपल्या पक्षाचा अध्यक्ष आणि आपल्या पक्षाचा नेता जेव्हा या दुःखद प्रसंगी कार्यकर्त्याच्या घरी अगदी नायगाव येथे येणं, हे अतिशय मला असं वाटतं की एक काँग्रेस पक्षाची जी परंपरा आहे, काँग्रेसच्या नेतृत्वाची जी परंपरा आहे की सामान्य पक्षातल्या कार्यकर्त्याला आधार देणं.
अबे, यहाँ हमारे सामने टेबल है येड़े, पैर को लग रहा है.
आणि वसंतराव चव्हाण तर हे असामान्य नेते होते.
कमलाकर और
नांदेडमध्ये अलीकडे विजय मिळवून त्यांनी इतिहास रचला,
आवाज नहीं
तीस राहिले.
त्यामुळं देशात त्यांचं कौतुक होत होतं आणि म्हणून आज ते इथं आलेत.
रे.
नक्कीच रवींद्र चव्हाण, चव्हाण कुटुंबीय, मला असं वाटतं की अगदी त्यांच्या हृदयामध्ये खोलवर कोरणारी ही हे प्रसंग आहे.
देशाचे नेते, काँग्रेस पक्षाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आपले महाराष्ट्राचे निरीक्षक चेन्नीथला साहेब, नानाभाऊ पटोले, अमितजी देशमुख, ही सर्व मंडळी आपले माननीय कैलासवासी खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं 26 तारखेला दुःखद निधन झालं. आमच्या परिवाराला धीर देण्यासाठी आणि सांत्वत्व करण्यासाठी आज नायगाव या ठिकाणी वाड्यावर ते सर्व मंडळी आली होती. परिवाराशी त्यांनी चर्चा केली आणि सांत्वत्वपर या ठिकाणी त्यांनी भेट दिली.
काय तुमच्याकडनं माहिती जाणून
सर, माझा माईक द्यावं त्यांच्या हातात.
नाही म्हणजे साहेबाचा राजकीय प्रवास कसा होता आणि काय परिस्थितीमध्ये ते लढले आणि काय त्यांना नेमकं आजार होता आणि काय परिस्थितीमध्ये त्यांचं दुःखद निधन झालं, हे सर्व गोष्टी त्यांनी बारकाईने जाणून
माईक द्यावं त्यांच्या हातात सर. चंदनकर, थोडा हात मार.
खरं तर हा मुद्दा इथं आता विचारू नये, पण विचारणं आवश्यक आहे. खरं तुम्ही दुःखात जरी असला तरी पुढच्या भविष्याबाबत तुम्हाला काही संकेत दिले?
नाही, ते हो, ते फक्त आता सांत्वत्व करण्यासाठी, परिवाराला धीर देण्यासाठी इथं आलेले होते.
कारण लोकसभा निवडणूक आता होणार, पोटनिवडणूक.
त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्या परिवाराच्या पाठीमागे आहोत.
एक हिंदी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.